नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. नालासोपारा येथे शेकडो ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप. शिवसेनेचे नालासोपारा शहर प्रमुख निलेश तेलंगे यांचा अभिनव उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री तथा पालघरचे शिवसेना संपर्क मंत्री प्रताप सरनाईक, पालघरचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, पालघरचे जिल्हा प्रमुख निलेश तेंडोलकर यांच्या मार्गदर्शनाने शिवसेनेचे नालासोपारा शहर प्रमुख निलेश तेलंगे यांच्यामार्फत नालासोपारा येथील शेकडो ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. ऊन आणि पाऊस यापासून या ज्येष्ठ नागरिकांचे संरक्षण व्हावे या हेतूने हा राबवलेला उपक्रम स्तुत्य ठरत आहे. पावसाळा आणि उन्हाळ्यात आम्हाला ही छत्री निश्चितच उपयोगी पडेल. शिवसेनेने दिलेली ही भेटवस्तू आमच्यासाठी लाख मोलाची असल्याची प्रतिक्रिया यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. तसेच पावसाळ्यात देण्यात आलेल्या या छत्र्यांविषयी ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. या शुभप्रसंगी उपतालुका प्रमुख अजित भाऊ खांबे, विधानसभा संघटक भरत देवघरे, शहर सचिव राजेश उतेकर, विभाग प्रमुख अजय करंजकर, उपविभाग प्रमुख विलास शेलार, शाखा प्रमुख संदेश हरियाण, गणेश मोरे, उपशाखा प्रमुख रघुनाथ गावडे, मारुती दुर्गावले, शिवसैनिक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.